नमस्कार, दर्पण न्यूज लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वसमत येथे आढावा बैठक संपन्न. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसमत येथे हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात महायुती सरकारची सत्ता आहे. प्रत्येक जिल्ह्यात नगर परिषदेवर सत्ता येण्यासाठी बैठका घेत आहोत. अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, अशी माहिती अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी दिली आहे.
ह्या होऊ घातलेल्या ज्या काही आगामी नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या संदर्भातच आज प्रत्येक पक्षाचे प्रमुख येऊन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये त्याचा आढावा घेतात आणि एकूण परिस्थिती कशा पद्धतीनं आहे, कारण आम्ही सगळेजण राज्यात महायुतीत कामकाज करतो, त्यामुळे कुठं महायुतीतच जास्तीत जास्त भर जोर देऊन आपल्याला पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा महायुतीची कशी सत्ता स्थापन करता येईल अशा पद्धतीची चर्चा होत असते.
महायुती आढावा बैठक घेतली आहे, काय नेमकं ठरलं राष्ट्रवादीचं? कारण तुमच्या दोन मित्र पक्ष आहेत, ते म्हणतात की आम्ही स्वबळावर निवडणुका लढणार आहोत.
आज तरी एकदमच स्वबळ त्यांनी कुठल्या बेसवर सांगितलं असं माहीत नाही, पण वरती प्रमुखांच्या बैठका होत्या, त्यात अजूनही महायुतीत निवडणुका करायच्या. मग एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी कमी जास्त प्रमाणात जागा वाटप अमुक धमुक याच्यात जर काही झालं तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण बहुतांशी ह्या महायुतीतच निवडणुका होत्या.
असा सल्ला दिला नाही का मग?